शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे ग्रामपंचायत कार्यालयासह विविध शासकीय, निमशासकीय कार्यालयांमध्ये प्रतिमा पूजन करून डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीचे अध्यक्ष दगडू दामू शिरसाट यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्तानं विजयानंद शिरसाट यांनी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धा परीक्षेत यश मिळालेल्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भारतीय संविधानसह प्रमाणपत्र देण्यात आलं. उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या महान कार्यावर उजाळा टाकला.
सर्वांना जय भीम. आज थाळनेर ग्रामपंचायत इथं आपण डॉक्टर बाबासाहेब भारतरत्न विश्वरत्न प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे एकशे चौतीसावी जयंती अतिशय उत्साहाने साजरा करत आहोत. त्यानिमित्तानं थाळनेर ग्रामपंचायततर्फे सर्व ग्रामपंचायत उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्यातर्फे सर्व भीमभक्तांना, सर्व ग्रामवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
यावेळी पुतळा समितीचे अध्यक्ष दगडू शिरसाट, सरपंच मेघा निकम, माजी उपसभापती विजय बागुल, भारतीय दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्डचे सहचेअरमन डॉक्टर भगवान तलवारे, माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार, थाळनेर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शत्रुघ्न पाटील, ग्रामविकास अधिकारी गणेश वेताळ तसेच ग्रामपंचायत सदस्य व थाळनेर येथील ग्रामस्थ आणि बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बौद्धाचार्य शशिकांत बागले यांनी सामूहिक त्रिशरण पंचशील दिलं. मधुकर शिरसाट, Maza Maharashtra न्यूज, थाळनेर.